नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला घरच्या घरी झटपट होणारी चविष्ट अशी पनीर मसाल्याची रेसिपी दाखवत आहे. चला तर मग बघूया रेसिपी. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. इथे चार पळी तेल टाकलं आणि एखाद दोन चमचा तूप किंवा बटर टाकायचं. त्यानंतर अर्धा ते एक चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान फुललं की दोन मोठे कांदे अगदी बारीक चॉप करून घेतले मी चॉपरमध्ये, ते टाकून घ्यायचे आणि हलक्या सोनेरी रंगावर सतत हे परतत राहायचे आहे मस्त रंग बदलेपर्यंत. मस्त बारीक कापून घेतलेले आहे बघा आणि कंटिन्यू मी परतत आहे. हलका सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे तोपर्यंत सतत परतत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट लागणार आहे, तर एक चमचा मी टाकून घेते अद्रक लसूणची पेस्ट आणि तीही मिक्स करून घ्यायची आणि एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे मस्त. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. त्यानंतर दोन किंवा तीन टोमॅटो घ्यायचे आणि ते पण अगदी बारीक चॉप करून घ्यायचे किंवा त्याची प्युरी करून घ्यायची. मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि बारीक चॉप करून घेतले चॉपरमध्ये आणि तेही टाकून घ्यायचे आणि मस्त परतून घ्यायचे आहे टोमॅटो शिजेपर्यंत. हलकंसं वरती तेल सुटतं बघा शिजल्यानंतर, तोपर्यंत हे परतवायचं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा कसुरी मेथी टाकत आहे, हातावर चुरून घ्यायची आणि टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, तर ती इथे मी एक चमचा घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची आहे दोन चमचे भरून आणि आता लाल मिरची पावडर टाकत आहे दोन चमचे. तुम्ही तिखट कमी खात असाल तर कमी टाका. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची. त्यानंतर पनीर मसाला टाकलेला आहे मी रेडीमेड एव्हरेस्टचा टाकलेला आहे एक छोटं पॅकेट, ते टाकून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतवायचं दोन तीन मिनिट. त्यानंतर यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं दोन तीन चमचे आणि मग पुन्हा तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे, जेणेकरून हा खाली लागायला नको, छान असं मसाला परतला गेला पाहिजे. त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आणि दोन तीन मिनटं मस्त परतवायचं आहे, म्हणजे मसालाही छान शिजतो, कलरही छान येतो आणि भाजीला अशी तर्री पण छान येते. तुम्हाला ही सुकी करायची की थोडी पातळ करायची ते आपल्यावर आहे. आता इथे मसाला बघा किती छान शिजलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येत आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे टाकायचं किंवा किती आपलं पनीर आहे. तर इथे मी चारशे ग्रॅम पनीर वापरणार आहे, त्याच्यासाठी मी इथे दीड ग्लास पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे बघा. छान ही करी उकळलेली आहे. आता पनीरचे मी एक चार पाच क्यूब घेते आणि हाताने चुरून मग ते टाकते आणि त्यानंतर आपण हे पनीरचे क्यूब टाकून घ्यायचे आहे. तर टोटल हे चारशे ग्राम पनीर होतं, ते मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही फ्राय करून पण टाकू शकतात, पण यामध्ये असं छान लागतं हे. तर बघा मस्त पनीर टाकून घेतलं, मिक्स करून घेतलेलं आहे छान. आता बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि झाकण ठेवायचं आणि आपण मस्त हे आठ ते दहा मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. मध्ये वाटल्यास एखाद वेळा चेक करून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं. खूप जास्त पनीर शिजवायचं नाही, म्हणजे खूप असं वीस पंचवीस मिनटं नाही तर ते रबडसारखं होतं. दहा बारा मिनटं जास्तीत जास्त शिजवायचं, त्यानंतर गॅस बंद करायचा. इथे मी मस्त असं झाकण ठेवून पाच दहा मिनटं शिजवलं, त्यानंतर झाकण काढून अजून पाच मिनटं शिजवलं आणि मस्त ही अशी आपली रसरशीत पनीर मसाला तयार आहे. तुम्ही अजून घट्टही करू शकतात याला. तर ही थोडंसं मी असं ग्रेव्ही ठेवलेली आहे बघा मस्त, आणि थंड झाल्यावर अजून हे घट्ट होतं. गॅस बंद करूया. आपली पनीर मसाला भाजी तयार आहे. मस्त गरमागरम सर्व करूया. पुरी, चपाती, फुलका असो, नान असो, त्यासोबत खायला खूप छान लागते ही भाजी. नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू नंतर पुन्हा. Bye bye.